श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे चौसष्टव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध द्वितीया, मंगळवार, दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे तेरा, बैठक क्रमांक एकशे एक्कावन्न, दिनांक पंधरा आठ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, सामान्य माणसामध्ये सुप्त शक्ती असते का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की प्रत्येक माणसामध्ये सुप्त शक्ती वास करत असते. ह्यालाच ईश्वरी शक्ती म्हणतात. सुशिक्षित माणसाला याची जाणीव असते व ते याचा उपयोग करीत असतात, परंतु सामान्य माणसांना याचा पत्ता नसतो. प्रसंगाप्रसंगाने ही सुप्त शक्ती कशी जागृत होते त्याची उदाहरणं देतो. समाजाच्या दृष्टीने काही माणसं जगायला अपात्र असतात. दिवसभर गुंडगिरी, मारामारी व उनाडक्या करीत हिंडत असतात. दिवसभर काही काम करणार नाही, आळशीपणात दिवस काढणार, हे सामान्य जीव असतात. जर कोणी रस्त्याने जाताना विनाकारण हाका मारीत असेल तर हे तिथे जाणार नाहीत, परंतु जर त्या व्यक्तीवर संकट आले तर पटापट जीव धोक्यात घालून मदत करायला हीच सामान्य माणसं जातात. हे असे का घडते? ह्या लोकांमधील सुप्त शक्ती ताबडतोब जागृत होते व मदत करण्यासाठी धावतात. आमचे म्हणणं असं आहे की ही शक्ती सामान्य जीवात ताबडतोब उदयाला येते. इथे जातीपातीचा प्रश्न येत नाही. जर कोणाच्या घरी आग लागली तर कोणत्या जातीच्या माणसाकडे आग लागली ही चौकशी न करता जर कोणी आत अडकले असेल तर ती व्यक्ती ओळखीची असो वा नसो, हीच सामान्य माणसं आगीत उड्या मारून त्यांना बाहेर काढतात. आगीमध्ये काही महत्त्वाचे कागदपत्र किंवा मौल्यवान सामान अडकले असेल तर जीव धोक्यात घालून ते वाचवतात. हे अडाणी लोकच या प्रसंगाच्या वेळेस मदतीला येतात. शिकलेले लोक तिथे उशिरा पोचतात, हा अनुभव आहे.
रस्त्याने जाणाऱ्या स्त्रीची कोणी छेड काढली व त्या स्त्रीने आरडाओरडा केला तर त्या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या ह्याच सामान्य लोकांची सुप्त शक्ती जागृत होते. ती स्त्री ओळखीची असो वा नसो ताबडतोब मदतीला धावून जातील. त्या गुंडाला धरून त्याला लाथा बुक्क्याने ठोकून काढतील व स्त्रीला सोडवतील. कोणीही कोणत्याही स्त्रीची छेड काढू नये अशी त्यांची भावना असते. माणुसकीचा अभिमान असतो. अभिमान दुखावला की ही सुप्त शक्ती जागृत होते. ही शक्ती फार प्रभावी असते. हीच अपात्र माणसं प्रसंगाला दोन देतील दोन घेतील, परंतु ज्याच्यावर अन्याय झाला असेल त्याला सोडवतील. आपण शिकलेली माणसं अशा प्रसंगाच्या वेळी हात जोडून अरे असा काय वागतो म्हणून त्याला मोठ्याने ओरडून व पोकळ डरकाळ्या फोडून जाब विचारतील, या पलीकडे काही करीत नाही. ही जी दिसायला सामान्य आणि अपात्र माणसं असतात त्यांचा मानबिंदू दुखावला की त्यांच्यात असलेली सुप्त शक्ती ताबडतोब उदयाला येते, हे लक्षात घ्यायला हवे. जर मंदिरावर कोणी घाण टाकली तर घाण टाकणारी व्यक्ती कोण आहे याचा तपास करणार नाही. पहिल्यांदा त्याला धरून ठोकून स्वतःचा राग शांत केल्यावर मग चौकशी करतील. ह्या शक्तीला आवर घालता येणार नाही. शिकलेल्या माणसात ही सुप्त शक्ती वास करत असते, परंतु ती नेहमी वापरत असते. हे नेहमी इतरांशी चांगले बोलतात, चांगले शिकवतात, इतरांना चांगले वागण्यासाठी समजावून सांगतात, तिथे ही शक्ती खर्च करतात. रस्त्याने जाताना जर ट्रकचा धक्का लागला तर रस्त्याने जाणारी अडाणी माणसंच प्रथम मदतीला येतात. धक्का लागून बाजूला अस्ताव्यस्त व बेशुद्ध किंवा अर्धबेशुद्ध अवस्थेतील माणसाला उचलून व्यवस्थित बाजूला नेतील, अंगावरचे कपडे झटकतील व चांगल्या निवाऱ्याच्या जागी नेतील. आजूबाजूच्या घरातून पाणी मागून आणून प्यायला देतील. गरज पडल्यास रिक्षा किंवा रस्त्याने जाणाऱ्या इतर गाडीने दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये नेतील. सारासार विचार केल्यास समाजातील प्रत्येक मनुष्य उपयोगी असतो, म्हणून कधीही कोणाचाही द्वेष करू नका. तुमचे आपसातील मतभेद असले तरीही द्वेष करू नका. कोणाचा केव्हा कसा उपयोग होईल हे सांगता येत नाही. आपल्या आश्रमात जातीभेद मुळीच नाही, म्हणून समाजातील सर्व घटकांचे लोक म्हणजे हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, पारशी, शीख सर्व लोक दर्शनाला येतात. हे सर्व लोक आपल्याला उपयोगी आहेत. मी सर्वांकडे समदृष्टीने पाहतो व प्रेम करतो. पूर्वी मी पहाटे पायी फिरायला जात होतो. एके दिवशी रस्त्याने जाणारे दोन सायकलस्वार मला पाहून खाली उतरले. मला थांबवून म्हणाले की त्यांना साष्टांग नमस्कार करायचा आहे, म्हणून दोन मिनिटं थांबावे. म्हणून सायकलवरून खाली उतरले व रस्त्याच्या कडेला सायकल लावण्याऐवजी आडवी लावली व खाली वाकले. इतक्या समोरून चार पाच अनोळखी लोक रस्त्याने येत होते. त्यांनीही लांबून पाहिले.
की एका साधू महाराजांना दोघा जणांनी रस्त्यात सायकल आडवी करून त्रास देण्याचा विचार दिसतो. ते पळत पळत आले. ते काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. रस्त्यावर आडवी सायकल लावणाऱ्या दोघांना लाथाबुक्क्यांनी मनसोक्त हाणले व मला विचारले की ह्या दोघांनी त्रास दिला का, व त्या दोघांना बजावले की कोणत्याही समाजाचे साधू हे त्या समाजाचे पूजनीय व्यक्ती असतात. कधीही कोणत्याही साधूला त्रास देऊ नका, नाहीतर ह्यापेक्षाही तुमची जास्त वाईट स्थिती करू. सामान्य माणसातही कुठली तरी चांगली शक्ती वास करीत असते व अशा प्रसंगी ताबडतोब उदयाला येते. सामान्य माणसातही असामान्य शक्ती वास करीत असते ह्याचे हे उत्तम उदाहरण आहे. ही सामान्य माणसे अडाणी असतात, ज्ञान कमी असते, म्हणून यांच्याकडून काही चुका होणारच. त्याला जास्त महत्त्व द्यायचे नाही. या लोकांना शिकवावे लागते, समजून सांगावे लागते, मगच समजते. रस्त्याने जाताना एखाद्याला चक्कर येऊन तो खाली पडला तर रस्त्याने जाणारे इतर अनोळखी लोक ताबडतोब मदतीला येतात. गरज असेल तर त्याला दवाखान्यातही नेतात. तुम्हाला वाटते की हा तुमचा प्रभाव आहे? नाही, हा तुमचा प्रभाव नाही, परंतु अशा प्रसंगाने सामान्य माणसांची शक्ती ताबडतोब उदयाला येते व ते मदत करण्यासाठी प्रवृत्त होतात. परमेश्वरच आपल्याला इतर स्वरूपात येऊन मदत करतो. आम्ही तुम्हाला जे नेहमी सांगत असतो की परमात्मा की परमात्मा हा जीवात्माच्या रूपाने जन्माला येतो व नंतर तो परमात्म्यात विलीन होऊन जातो. म्हणजे तोच जन्माला येतो व तोच जातो. संकटाच्या वेळी मनुष्य स्वरूपात मदतीला धावून येतो. सबंध पृथ्वी तलावर ही एकच शक्ती वास करून आहे. हे जे मी सांगतो हेच खरे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. ह्या अमृतकणातील प्रश्नाच्या खुलाशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.